Pimpri chinchwad शहरातील Anadhikrut बांधकामे नियमित करायची असल्यास हा नियम राज्यातील सर्व अनधिकृत बांधकामांना लावावा लागेल, असे विधी आणि न्याय विभागाने मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या निदर्शनास आणून दिल्याने शहरातील लाखो अनधिकृत बांधकामांवर अजूनही ठोस निर्णय झालेला नाही. Pimpari चिंचवड महापालिका हद्दीतील अनधिकृत बांधकामांचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. शहरातील लोकप्रतिनिधींनी वारंवार आश्वासने देऊनही आतापर्यंत नागरिकांच्या हाती निराशाच आली आहे. या प्रश्नावरून सर्वच पक्षांनी वारंवार मोर्चे, आंदोलने केली आहेत. Pimpari चिंचवड शहरातील सत्ताधारी आणि राष्ट्रवादीचे आमदारही या प्रश्नावर प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहेत. परंतु मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी Anadhikrut बांधकामांसंदर्भात अद्याप कोणताच निर्णय आणि बैठकही घेतलेली नाही. त्यामुळे राष्ट्रवादी संलग्न अपक्ष आमदारांनीही या संदर्भात काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन तीव्र नाराजी व्यक्त केली होती. Anadhikrut बांधकामांसंदर्भात विधी आणि न्याय विभागाने मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना काही बाबी निदर्शनास आणून दिल्या असून Pimpari चिंचवड शहरातील अनधिकृत बांधकामे नियमित करायची असल्यास हा नियम राज्यातील सर्व अनधिकृत बांधकामांना लावावा लागणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शहरातील लाखो अनधिकृत बांधकामांबाबतचा ठोस निर्णय अधांतरीच राहणार असल्याचे चित्र दिसत आहेत. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेते केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार स्वतः मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी चर्चा करणार आहेत.